सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतर मतमोजणी सुरुवात होणार आहे. मंगळवार दिनांक 4 जून रोजी सकाळी मतमोजणीस सुरुवात होणार असून त्या अनुषंगाने जिल्हा आणि पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचे दिसून येत आहे. मतमोजणीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा मुख्य निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आढावा बैठक घेऊन प्रशासनास मतमोजणीच्या अनुषंगाने उपाययोजनात्मक सूचना निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार मतमोजणी ठिकाण रामवाडी शासकीय गोदाम या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात येणार आहे. तसेच रामवाडी शासकीय गोदामाकडे जाणारे सर्व रस्ते बॅरिगेट्स लावून बंद करण्यात येणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गांचा अवलंब करावा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान स्ट्रॉंग रूममध्ये कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. तसेच मतमोजणीचे निकाल कळण्यासाठी प्रशासनाच्या वतीने चौका चौकात लाऊडस्पीकर लावण्यात आले आहेत. दरम्यान मोदी पोलीस चौकी ते मसिहा चौकपर्यंत येण्यास व जाण्यास मोदी पोलीस चौकी मार्गे, रेल्वे बोगदा ग्रेन गोडाऊन मार्गे रामवाडी दवाखाना येण्यास व जाण्यास, थोरली इरण्णा वस्ती ते ग्रेन गोडाऊन मार्गे संपूर्ण रोड येण्यास व जाण्यास, रामवाडी परिसरातून ग्रेन गोडाऊनकडे येणारे सर्व मार्ग येण्यास व जाण्यास, ग्रेन गोडाऊन पाठीमागील रस्ता ते रामवाडी दवाखाना चौकाकडे जाणारा मार्ग येण्यास व जाण्यास, वाहन परवान्याशिवाय इतर वाहनांना मतमोजणी परिसरात प्रवेश करणे बंद राहील. दरम्यान वाहने पार्क करण्यासाठी केंद्रीय विद्यालय, शासकीय कर्मचारी व व्हीआयपींकरता होमगार्ड मैदान, पुणे रोड, मंगळवेढा, तुळजापूर रोड, अक्कलकोट रोड या मार्गांवरून येणारे वाहनधारकांकरता हिंदू स्मशानभूमी रेल्वे रुळाजवळील मैदान, हुडको तसेच पर्यायी मार्गांच्या व्यवस्थेमध्ये सात रस्ता ते रामवाडीकडे जाण्यासाठी सात रस्ता, जुना एम्प्लॉयमेंट चौक, कुमार चौक, रेल्वे स्टेशन, भैया चौक, मरियाई चौक, नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित स्थळी, विजापूर रोडकडून रामवाडीकडे जाण्यासाठी विजापूर रोड, अशोकनगर, नवीन आरटीओ ऑफिस, नागोनारायणवाडी, सुभद्राबाई जाधव मंगल कार्यालय ते रामवाडी पुढे इच्छित स्थळी, रेल्वे स्टेशनकडून रामवाडीकडे जाण्यासाठी रेल्वे स्टेशन, भैया चौक, मरियाई चौक, नागोबा मंदिर मार्गे पुढे इच्छित स्थळी असा मार्गात बदल करण्यात आला आहे.